कधीकधी आपल्या आयुष्यात असं काही प्रसंग येतात की आपल्याला तेव्हा खरं कळतं की आपलं कोण आणि परकं कोण, आणि नात्यांची खरी किंमत देखील तेव्हाच कळते. कधीकधी जीवन आपल्यापुढे असे प्रश्न उभे करते जिथे नात्यांची खरी परीक्षा घेतली जाते. घर, कुटुंब, प्रेम, माफ करणं आणि आपुलकी हे शब्द फक्त पुस्तकात चांगले वाटतात, पण जेव्हा परिस्थिती अडथळा निर्माण करते तेव्हा त्यांचं रूप खरं रूप दिसून येतं. ही कथा लक्ष्मी नावाच्या एका धैर्यशाली स्त्रीची आहे, जिला आयुष्याने अनेकदा झुकवायचा प्रयत्न केला, पण तिने कधी हार मानली नाही. ज्या घराने तिला नाकारलं तिथेच ती मायेचा दीप घेऊन परतली. तिने स्वतःच्या मुलींना केवळ मोठं केलं नाही, तर त्यांच्यात माणुसकी, आत्मसन्मान आणि कुटुंबासाठी झटण्याचं बळ दिलं. ही कथा आहे परिवर्तनाची, जिथे स्त्रीचं सामर्थ्य, तिचं माफ करणं आणि तिचं प्रेम अखेर सगळ्यांना एकत्र आणते. लक्ष्मीची ही वाटचाल आपल्याला शिकवते की जिथे जिथे शब्द अपुरे पडतात तिथे नाती बोलू लागतात. चला तर मग आपण लक्ष्मीच्या या हृदयस्पर्शी प्रवासात सामील होऊया. एक अशी कथा जी केवळ डोळ्यात अश्रू आणत नाही, तर मनात उमेदही जागवते. एक घर जिथे एकेकाळी केवळ आनंदाचं वातावरण होतं, आता तिथे फक्त टोमणे आणि भांडणं उरलेली होती. लक्ष्मी जिच्या प्रेमाने चार भिंतींना खरंखुरं घर बनवलं, आज त्या घरातच अनिश्चित झाली आहे. चार मुलींची आई, जिने प्रत्येक वेदना आपल्या अंतःकरणात लप लपून ठेवली, आता अशा वळणावर उभी आहे जिथे प्रत्येक पावलागणिक प्रश्नच प्रश्न आहे. सासूच्या कारस्थानी, नवऱ्याची फसवणूक आणि एका नव्या एका नव्या सुनेचं आगमन लक्ष्मीचं जग पूर्णपणे उलटून टाकलं आहे. आता प्रश्न असा आहे की हे वादळ तिला मोडून टाकतील की ती आपल्या लेकींसाठी आकाशातून नवा सूर्योदयाने आणि राजेश जो रजनीच्या मोहजालात आरवून गेला, तो कधी आपल्या डोळ्यातून भ्रम उतरवेल हे रहस्य थरार आणि भावना त्यांनी भरलेलं वादळ लक्ष्मीचं जीवन कुठल्या दिशेला घेऊन जाईल? मित्रांनो, या कथेमागील संपूर्ण सत्य जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. लक्ष्मीचं लग्न राजे राज राजशी तेव्हा झालं होतं जेव्हा ती फक्त वीस वर्षांची होती. तिच्या डोळ्यात स्वप्नातच स्वप्न होती. तिला वाटत होतं की तिचं घर प्रेम आणि हास्याने भरलेलं असेल. जेव्हा ती सासरी पोहोचली तिथे फक्त चार भिंतींचे घर होते, पण घरासारखं वाटत नव्हतं. लक्ष्मीने आपल्या प्रेमाने, मेहनतीने आणि समर्पणाने त्या भिंतींना खरंखुरं बनवलं. सुरुवातीला तिला राजेशचं सुद्धा तिला खूप प्रेम करत होता. दोघंही एकमेकांसोबत हसत खेळत, एकमेकांची काळजी घेत आणि आयुष्य आनंदाने जगत होते. पण ही सुखद अवस्था फार काळ काही टिकली नाही. लक्ष्मीची सासू जिना जिला सगळेजण आईची म्हणायचे, हळूहळू तिचं खरं रूप समोर यायला लागलं. आईजीला फक्त एकच गोष्ट हवी होती, लक्ष्मीच्या पोटी एक मुलगा. त्यांच्या कुटुंबात मुलगा जन्माला यावा हाच घराण्याचा अभिमान मानला जात होता. त्यांचं म्हणणं होतं की मुलगा वंश पुढे नेतो, कुटुंबाचं नाव उज्ज्वल करतो. जेव्हा लक्ष्मी पहिल्यांदा आई आई झाली तेव्हा सगळ्यांना वाटत होतं की मुलगाच होईल, पण लक्ष्मीने एका गोंडस मुलीला जन्म दिला. आईजींचा चेहरा लगेच उतरला. मुलगी हा शब्द लक्ष्मीच्या मनात बाणा पानासारखा घुसला. तरीही लक्ष्मीने आपल्या लेकीवर भरपूर प्रेम केलं. तिला वाटलं, मुलगा असो किंवा मुलगी, माझ्यासाठी हीच माझं सर्वस्व आहे. वेळ पुढे सरकत गेला आणि लक्ष्मीने दुसरी, तिसरी आणि मग चौथी मुलगी जन्माला घातली. प्रत्येक वेळी आईजींची नाराजी वाढतच गेली. त्यांनी लक्ष्मीला टोमणा मारला, पुन्हा मुलगीच, तुला मुलगा होतच कसा नाही? आईजींचे टोमणे आता रोजचं झालं होतं. शेजारच्यांच्या कुजबूज, नातेवाईकांच्या टोचण्या नजरांना आणि समाजाच्या अपेक्षांना लक्ष्मी निमूटपणे सहन करत होती. पण चार मुलींनंतर तिचा संयम सुटू लागला. या महागाईच्या काळात चार मुलींचे संगोपन करणं, त्यांचं शिक्षण आणि त्यांना एक चांगलं आयुष्य देणं हे काही सोपं नव्हतं. म्हणूनच लक्ष्मीने ठरवलं की आता ती पुन्हा आई होणार नाही. तिचं स्वप्न होतं की आपल्या मुलींना शिकवायचं, त्यांना इतकं सक्षम बनवायचं की त्या जगाला दाखवून देतील, मुलीही कुणापेक्षा कमी नाहीत. तिला वाटायचं की तिच्या मुलींनी स्वतःच्या पायांवर उभं राहायला हवं, समाजात स्वतःचं स्थान मिळवायला हवं. पण लक्ष्मीचा हा निर्णय आईजींना अजिबात पटला नाही. त्यांच्यासाठी मुलगा न होणं म्हणजे घराण्याचा शेवट होणं. त्या वारंवार म्हणायच्या की जर आपल्या घरात मुलगाच नाही झाला तर आपला वंश इथेच संपेल. आईजींनी लक्ष्मीला दररोज टोमणे मारणं सुरू केलं. कधी जेवणात मीठ जास्त आहे म्हणून, तर कधी घराची कामं नीट केली नाहीत म्हणून. अगदी क्षुल्लक गोष्टींवरूनही लक्ष्मीला सुनावलं जायचं. आईजींच्या बोलण्याचा धार इतकी तीव्र होती की लक्ष्मीचं मन तुटायला लागलं. पण ती गप्प राहायची, कारण तिला तिच्या मुलींसाठी आणि नवऱ्यासाठी सर्व काही सहन करणं स्वीकारलं होतं. हळूहळू आई आईजी बोलण्याचा परिणाम राजेशवरही हो दिसायला लागला. राजेश आईजींचा लाडका मुलगा होता. आईच्या प्रत्येक शब्दाला तो विचार न करता मान द्यायचा. आईजी इतक्या चालाख होत्या की त्या लक्ष्मी आणि राजेशच्या नात्यात फूट पाडण्याचा लहान सहान गोष्टींवरून राजेश लक्ष्मीवर रागवायला लागला. अनेक वेळा तो रागाच्या भरात लक्ष्मीला मारहाणही करायचा. लक्ष्मीचं मन चुरगळून जायचं, पण ती गप्प राहायची, कारण तिच्या डोळ्यांसमोर एकच विचार असायचा, जर मी तुटले तर माझ्या मुलींचं काय होईल?
एका दिवशी आईजींनी सर्व सीमाच ओलांडल्या. त्यांनी सरळ लक्ष्मीला सांगितलं की तू आता मुलाला जन्माला घालू शकत नाहीस, त्यामुळे मी माझ्या मुलाचं दुसरं लग्न लावून देईन. हे ऐकून लक्ष्मी थिजून गेली. तिने शांत पण ठामपणे आईजींना उत्तर दिलं, आईजी, आजच्या काळात मुलगा आणि मुलीत काहीच फरक नाही. माझ्या मुलीही शिकून सवरून घराचं नाव उज्ज्वल करतील. त्यांना एक संधी द्या. पण आईजींनी लक्ष्मीचं एकही ऐकून घेतलं नाही. त्यांनी राजेशचं इतकं डोकं भरलं की तोही दुसऱ्या लग्नासाठी तयार झाला. राजेशने तेच लक्ष्मीला सांगितलं की मी दुसरं लग्न करणार आहे आणि हाच माझा अंतिम निर्णय आहे. यात तुझी काहीच भूमिका नाही. लक्ष्मीने त्याला समजवण्याचा खूप प्रयत्न केला. राजेश, आपल्या मुली कुणापेक्षा कमी नाहीत. त्यांना फक्त योग्य शिक्षण आणि प्रेम द्यायला हवं. त्या काहीही करू शकतात. पण राजेश त्याचा काही राजेशवर त्याचा काहीच परिणाम झाला नाही. आईजींनी त्याला इतकं भडकवलं होतं की तो लक्ष्मीचं काही ऐकण्यास तयार नव्हता. अगदी पुढच्याच आठवड्यात आईजींनी राजेशचं लग्न रजनी नावाच्या एका मुलीशी लावून दिलं. रजनी गरीब कुटुंबातून आली होती, पण ती इतकी देखणी होती की सगळे तिचं वर्णन करत थकत नसत. राजेश तर रजनीच्या प्रेमात इतका अखंड बुडून गेला की त्याने लक्ष्मी आणि आपल्या मुलींसाठी काळजी करणंही बंद केलं. रजनीच्या येण्याने लक्ष्मीचं आयुष्य नरक बनलं. राजेश सतत रजनी भोवतीच फिरत असे. लक्ष्मी आणि तिच्या मुलींचं त्याला काही देणं घेणं उरलं नव्हतं. आईजींनाही आता रजनीच आवडू लागली होती. तिने लक्ष्मीला तर अगदी नोकरानीसारखं वागवायला सुरुवात केली. बऱ्याच वेळा लक्ष्मी आणि राजेशमध्ये भांडणं होतं. राजेश रागात ओरडून म्हणायचा, जर तुला या घरात राहायचं नसेल तर निघून जा. हे ऐकून लक्ष्मी गप्प बसायची, कारण तिच्याकडे जाण्यासाठी दुसरं कुठलंच ठिकाण नव्हतं. तिने या घराला आपल्या रक्तघामाने उभं केलं होतं. या घरातील प्रत्येक वीर तिच्या प्रेमाने आणि मेहनतीने जुळलेली होती. ती असं कसं सोडून जाईल? एक दिवस होळीचा सण जवळ आला. आईजींनी रजनीसाठी तब्बल तीन हजाराची बनारसी साडी विकत घेतली, पण लक्ष्मीला फक्त पाचशे रुपयाची साडी दिली आणि लक्ष्मीच्या मुलींसाठी तर काहीही घेतलं नव्हतं. जेव्हा लक्ष्मीला ही गोष्ट समजली तेव्हा तिचा संताप अनावर झाला. तिने आईजींना सगळं विचारलं, हा काय अन्याय आहे? होळी सगळ्यांसाठी असते. कपडे आणायचेच होते तर सगळ्यांसाठी आणायला हवे होते, नाहीतर कोणासाठीच आणायला नको होते. माझ्या मुलींनी काय जुने कपडे घालायचे का? आईजींनी टोमणा मारत म्हटलं, माझ्याकडे एवढेच पैसे होते. जेव्हा असतील तेव्हा तुझ्या मुलींसाठी घेईन. लक्ष्मीने रागाने उत्तर दिलं, मग पैसे नव्हते तर रजनीसाठी तीन हजाराची साडी कशी घेतली?
सगळ्यांसाठी समान घ्यायला हवं होतं. वर्षातून एकदाच सण येतो, त्या दिवशीही माझ्या मुलींनी जुनेच कपडे घालावे हे योग्य नाही. आईजींनी रोखठोकपणे उत्तर दिलं, ती माझी मर्जी. मी जे करावंसं वाटेल ते करेन. तू मला सांगणारी कोण आहेस? रजनी ही नवीन सून आहे. तिच्या खाण्यापिण्याचे, माझ्या मस्तीचे दिवस आहेत. तुला काय? तू पण एकेकाळी नवीनच आली होतीस. तेव्हा मी तुला एक वर्ष घरातलं कुठलंच काम करू दिलं नव्हतं. आता तू काहीही विचार करत बस, मला काही फरक पडत नाही. देवाने तुलाही दोन हात हातपाय दिले आहेत. आम्ही तुझं लग्न फक्त म्हणून केलं की तू बी एड झालेली आहेस, शिक्षकाची नोकरी लागेल आणि घरात थोडे पैसे येतील. पण तुला तर फक्त मुली जन्माला घालण्यातच वेळ गेला. हे ऐकून लक्ष्मीचं हृदय आतून पूर्णपणे तुटून गेलं. ती म्हणाली, मग मी या घरात नोकरानी आहे का? गेली पंधरा वर्षे मी हे घर सांभाळते, प्रत्येक काम मीच करते आणि तरीही मला हे ऐकावं लागतंय. आता मी काहीच करणार नाही. जे करायचे ते तुम तुम्हीच करा. ही गोष्ट लक्ष्मीच्या मनात खोलवर रुतून बसली. त्याच दिवशी तिने नक्की केलं की आता मी फक्त माझ्या मुलींसाठी जगेन, त्यांच्या आयुष्याला उज्ज्वल बनवेन, मग काहीही झालं तरी चालेल. त्याच संध्याकाळी राजेश कामावरून घरी आला. आईजींनी सगळ्या गोष्टीत मिरची मसाला लावून लक्ष्मीविरुद्ध तक्रार केली. त्यांनी राजेशला सांगितलं की लक्ष्मीने रजनीला खूप वाईट काही वाईट बोलली. राजेश तर रजनीच्या प्रेमात एवढा अंध झाला होता की त्याने काहीही विचार न करता रागाने लक्ष्मी समोर येऊन म्हणाला, आई, जशी सांगते तसंच वाग, नाही तर हे घर सोडून निघून जा. लक्ष्मी नेहमीप्रमाणे राजेशच्या अशा गप शब्दांना गप्प बसून सहन करत असे. पण यावेळी मात्र तिचा संयम तुटला. तिने ठामपणे निर्णय घेतला की आता मी या घरात राहणार नाही. राजेश, आजपासून तू माझ्यासाठी मेला आहेस असं मानेन. मी आता विधवेप्रमाणेच जगेन. लक्ष्मीने आपल्या चारही मुलींचा हात घट्ट पकडला आणि त्या घरातून निघून गेली. ती घराबाहेर पडत असताना तिच्या मनात एक आशा होती की राजेश मला थांबवेल, अडवेल. अखेर पंधरा वर्षाचा संसार आहे, खूप प्रेम होतं आमच्यात. पण असं काही झालं नाही. राजेशने लक्ष्मीला थांबवण्याचा प्रयत्न केला नाही. खरं तर रजनीने राजेशला इतकं आपल्या प्रेमात गुंतवून ठेवलं होतं की तो काहीच करू शकला नाही. लक्ष्मीचं म मन पूर्णपणे आतून तुटून गेलं की ती विचार करत होती की ज्या घराला मी आपल्या प्रेमाने कष्टाने बांधलं ते घर सोडून आता मी कुठे जाईन. लक्ष्मी आपल्या मुलींना घेऊन माहेरी पोचली. तिथे तिच्या भावांना सगळ्या गोष्टी कळले. ते खूप संतापले. त्यांनी म्हटलं की ताई, चला जाऊया, जिजूंना धडा शिकवू. दुसरं लग्न केल्याचं एक वेळ ठीक आहे, पण तुला घराबाहेर काढण्याचा अधिकार त्यांना कोणी दिला? लक्ष्मीने भावांना शांत करत म्हणाली, नाही रे, मी स्वतःहून घर सोडून आले. जर राजेश रजनीसोबत खुश आहे तर त्याला तसंच राहू देत. तुम्ही फक्त इतकं करा की मला कुठेतरी एक खोली भाड्याने मिळवून द्या.
पहिल्या महिन्याचं भाडं तुम्ही द्या, मी नोकरी शोधते. एकदा नोकरी लागली की मी स्वतः सगळं सांभाळेल. लक्ष्मीच्या वहिनींनी म्हटलं की ताई, तू बाहेर भाड्याच्या खोलीत का राहशील? जोपर्यंत तुला नोकरी मिळत नाही तोपर्यंत तू इथेच राहा. लक्ष्मीने त्यांचं ऐकलं आणि तात्पुरती भावाकडेच राहू लागली. काही दिवसातच तिला एका खाजगी शाळेत संस्कृत शिक्षिका म्हणून नोकरी मिळाली. लक्ष्मीने संस्कृतमध्ये बी एड ऑनर्स आणि बी एड केले म्हणून तिला ही नोकरी सहज मिळाली. तिला दरमहा चौदा हजार रुपये पगार मिळू लागला, जो त्यावेळी एका एकटी स्त्री आणि तिच्या मुलींसाठी पुरेसा होता. लक्ष्मीने एक छोटीशी खोली भाड्याने घेतली आणि आपल्या मुलींनाही त्या खो शाळेतच शिकवायला सुरुवात केली. इकडे राजेशच्या आयुष्यात सगळं काही बदललं होतं. रजनीने एका मुलाला जन्म दिला. जेव्हा लक्ष्मीला ही बातमी कळली तेव्हा तिचं मन झालं की ती राजेश आणि रजनीच्या मुलाला भेट द्यायला जावं, एखादं गिफ्ट घेऊन जावं. शेवटी तो मुलगाही कुठे ना कुठे तिचाच वाटत होता. पण तिच्या मुलींनी तिला थांबवलं. त्या म्हणाल्या की आई, तू कशी बाई आहेस, ज्या घराने तुला एकदाही परत बोलावलं नाही, ज्या पप्पांनी आपल्या आपली साधी चौकशीसुद्धा केली नाही, त्यांच्यासाठी तू का काळजी करतेस? लक्ष्मी म्हणाली की बाळांनो, तुम्ही अजून लहान आहात, तुम्हाला प्रेम काय असतं ते माहीत नाही. मी राजेशसोबत पंधरा वर्ष घालवली आहेत, त्याला विसरू शकत विसरणं इतकं सोपं नाही. मुलींनी उत्तर दिलं की आई, पप्पांनी सुद्धा तुझ्यासोबत पंधरा वर्षे घालवली होती, मग त्यांनी तुला कसं विसरले? लक्ष्मी गप्प झाली. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तिने मनोमन ठरवलं की आता मी फक्त माझ्या मुलींसाठी जगेल. काळ पुढे सरकत गेला. लक्ष्मीच्या मुली मोठ्या झाल्या. त्यांनी खूप मेहनत केली आणि अभ्यासात अव्वल ठरल्या. लक्ष्मीने आपल्या दोन मुलींचं लग्नही केलं. दुसरीकडे रजनीचा मुलगा मोठा होऊन इंजिनियर झाला. त्याचं लग्न झालं आणि तो आपल्या बायकोसह हैदराबादला राहू लागला. पण राजेशच्या आयुष्यात मात्र आता काहीच ठीक नव्हतं. त्याला कर्करोगाची अंतिम अवस्था म्हणजेच लास्ट स्टेज ऑफ कॅन्सर झालेला होता. डॉक्टरांनी सांगितलं की ऑपरेशनसाठी तीन लाख रुपये लागतील, पण राजेश आणि रजनीकडे इतके पैसे नव्हते. त्यांचा मुलगाही आता त्यांच्यापासून दुरावला होता. तो कधीतरी फोन करायचा, पण पैशांची मदत कधीच करत नव्हता. एक दिवस लक्ष्मीला राजेशच्या आजाराची बातमी मिळाली. तिचं मन अस्वस्थ झालं. इतक्या वर्षानंतरही ती राजेशला विसरू शकली नव्हती. ती लगेच आपल्या सासरी पोहोचली. तिथे तिने पाहिलं की राजेश दारात पडलेला आहे. लक्ष्मीला पाहताच राजेशच्या डोळ्यात पाणी आलं. लक्ष्मीने त्याला धीर दिला आणि म्हणाली की तू बरा होशील, मी आहे ना. रजनीने लक्ष्मीला पाहिलं, तिचे पाय धरले आणि पाणी आणून दिलं. लक्ष्मीने आपल्या सासूच्या पायांवर डोकं ठेवलं. सासूबाईंनी सांगितलं की ऑपरेशनसाठी तीन लाख रुपये लागतात, पण मुलाने पैसे देण्यास नकार दिला आहे.
रजनी रडत म्हणाली की दीदी, काही समजत नाहीये की घराचा खर्चही चालत नाही. राजेश आता काहीच काम करू शकत नाही. मुलगा फक्त आठ आठ दहा हजार रुपये पाठवतो, त्याने काय होणार? मनात येतं की कुणाच्या घरी जाऊन भांडी घासावी. लक्ष्मी म्हणाली की रजनी, अशा गोष्टी बोलू नकोस. तुझी दीदी अजूनही जिवंत आहे. मी राजेशचा इलाज करेन. लक्ष्मीने आपल्या मुलींना फोन केला आणि सांगितलं की तुमचे वडील आजारी आहेत, त्यांच्या ऑपरेशनसाठी तीन लाख रुपये लागत आहेत. तिची मोठी मुलगी चिडून म्हणाली, आई तू पण ना, ज्यांनी तुला घराबाहेर टाकलं त्यांच्यासाठी परत निघून गेलीस. लक्ष्मीने रागावत उत्तर दिलं की तो तुमचा बाबा आहे, त्याच्याबद्दल एकही वाईट शब्द मी ऐकून घेणार नाही. दुसऱ्या दिवशी लक्ष्मी राजेशला शहरातील कॅन्सर हॉस्पिटलमध्ये घेऊन गेली. तिथे त्यांचं ऑपरेशन झालं आणि महिनाभरात तो बरा होऊन परत घरी आला. जेव्हा राजेश आपल्या मुलींना भेटला तेव्हा त्याचं डोकं खाली झाले. ज्या ज्यांना त्याने आयुष्यभर ओझं समजलं त्यांनीच आज त्याचं आयुष्य वाचवलं होतं. राजेशने आपल्या मुलींना मिठी मारली आणि म्हणाला की मला माफ करावं, मी तुम्हाला कधीच समजून घेतलं नाही, पण तुम्हीच मला नवं आयुष्य दिलं. राजेश पुन्हा बरा झाला आणि घरात एक नवी आशा निर्माण झाली. लक्ष्मीने ठरवलं की आता ती आणि तिच्या मुली हे कुटुंब पुन्हा जोडतील. तिने रजनीला सांगितलं की आपण सगळे एकच कुटुंब आहोत, आता कोणताही भेदभाव नाही. रजनी जी आता लक्ष्मीची खरी भावना समजून चुकली होती, ती म्हणाली की दीदी, मी तुमच्यासोबत खूप चुकीचं वागले, प्लीज मला माफ करा. लक्ष्मीने त्याला मिठी मारली आणि म्हणाली की आता सगळ्या जुन्या गोष्टी विसरून आणि आपण सगळे मिळून एक नवीन सुरुवात करूया. लक्ष्मीच्या मुलींनी सुद्धा आपल्या वडिलांशी आणि रजनीशी नातं पुन्हा जोडलं. त्यांनी म्हटलं की बाबा, आता तुम्ही फक्त विश्रांती घ्या, घर खर्च आता आम्ही सगळे मिळून पाहू. आईजी म्हणजे सासूबाई आता पूर्णपणे बदललेल्या होत्या. लक्ष्मीची जिद्द आणि तिच्या मुलींचं यश पाहून त्यांचं मन जिंकलं गेलं. त्यांनी लक्ष्मीला म्हटलं की बेटी, मी तुला खूप त्रास दिला, प्लीज मला माफ कर. तूच मला शिकवलंस की मुलीही आपल्या कुळाचा अभिमान असू शकतात. काळ जसजसा पुढे गेला, लक्ष्मीच्या मुली आपल्या करिअरमध्ये अजून पुढे गेल्या. एक मुलगी डॉक्टर झाली तर दुसरी इंजिनियर आणि उरलेल्या दोघींनीही त्यांच्या क्षेत्रात नाव कमवलं. त्यांनी आपल्या वडिलांचा आणि संपूर्ण कुटुंबाचा अभिमान वाढवला. राजेश आता आपल्या मुलींसोबत वेळ घालवायचा, त्यांच्यासोबत असायचा, बोलाय हसायचा, बोलायचा आणि आपल्या जुन्या चुका आठवून पश्चाताप करायचा. तो लक्ष्मीला म्हणायचा की तू मला माफ केलं नाहीस तर मी तर त्याच्या लायकही नव्हतो. रजनीचा मुलगा ज्याने आपल्या आईवडिलांना संकटात मदत केली नव्हती, एक दिवस आपल्या कुटुंबासोबत घरी परतला. तो आपल्या चुकीवर लाजत होता. त्याने राजेश आणि रजनीची माफी मागितली आणि म्हणाला की मी तुमच्या मदतीला आलो नाही, मला एक संधी द्या, मी सर्व काही सुधारून दाखवेन. लक्ष्मीने त्याला मिठी मारली आणि म्हणाली की बेटा, कुटुंबात प्रेम आणि माफीचं स्थान सगळ्यात मोठं असतं. आता तूही आमच्यासोबत राहा. लक्ष्मीने त्याला माफ केलं, पण त्याला हेही शिकवलं की कुटुंबाची किंमत ओळखणं खूप महत्त्वाचं आहे. हे घर तुझंही आहे, पण ते प्रेमाने आणि सन्मानाने सांभाळायला हवं.
त्या दिवशी घरात एक मोठा आनंद सोहळा झाला. लक्ष्मीच्या मुली रजनी, तिचा मुलगा आणि संपूर्ण कुटुंब एकत्र बसलं. हशा मस्करी, गाणी आणि प्रेमाने भरलेल्या गप्पांमुळे घर पुन्हा आनंदाने भरून गेलं. त्या रात्री लक्ष्मीने आकाशाकडे पाहिलं आणि हसली. तिच्या मनात आलं की माझ्या मुलींनी मला शिकवलं की प्रेम आणि धैर्याने प्रत्येक जखम भरू शकते. तिचं घर आता फक्त एक वास्तू नव्हतं, तर प्रेम प्रेम ऐक्य आणि सन्मानाने भरलेलं खरंखुरं घरटं होतं. लक्ष्मीची ही कथा आपल्याला शिकवते की मुलगा असो किंवा मुलगी, दोघात काहीच फरक नाही. जर मुलींना योग्य शिक्षण, प्रेम आणि संधी मिळाली तर त्यांना ना फक्त आपलं कुटुंब तर संपूर्ण समाजात नवं उज्ज्वल करू शकतात. लक्ष्मीने आपल्या मुलींना नवी दिशा दिली आणि त्यांनी संपूर्ण कुटुंबाला नवा आरंभ दिला. ही कथा त्या प्रत्येक व्यक्तीसाठी प्रेरणादायी झाली जो अजूनही मुलींना कमी समजतो. म्हणून मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. व्हिडिओला एक लाईक द्या आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन प्रेरणादायी कथेसोबत. मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला आमची कथा आवडली असेल तर तुम्हाला व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला पुढील अपडेट सर्वात आधी मिळतील. तुमचा मौल्यवान वेळ कथा ऐकण्यासाठी दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका नवीन कथेसोबत. धन्यवाद.